मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Priya अर्जुनला विचारते, काय रे, sayali जेव्हा पडली तेव्हा तू तिला उचलतो काय आणि एवढा इमोशनल होतो काय, तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो काय? अरे तू तिच्यासाठी एवढा इमोशनल का झाला होता कळतच नाही. आणि मामीच्या सांगण्यानुसार sayali जेव्हा शुद्धीवर येत नव्हती तेव्हा तू तर अख्खं हॉस्पिटलसुद्धा डोक्यावर घेतलं होतं, हे खरं आहे का अर्जुन? तुझं नक्की चाललंय काय, मला एकदाच सांगून टाक. त्यावेळी अर्जुन आता मनातल्या मनात विचार करतो, बापरे, मी हे तर विसरूनच गेलो होतो की आज सायलीबद्दल प्रेम दाखवायचं नाहीये, हे खोटं खोटं नाटक करायचंय, मी चुकलोच असं म्हणून तो आता प्रियाला म्हणतो, असं आहे ना तन्वी, एखाद्या माणसाचा जर रस्त्यामध्ये ॲक्सिडेंट झाला तर आपण त्याची मदत करतोच ना, की त्याला तसंच सोडून देतो, सांग बरं. आणि मी जर असं केलं नसतं तर मम्मा, डॅडा, त्याचबरोबर पूर्ण आजीला, घरातील इतर सर्वांना संशय आला नसता का? आता मी तिला पाण्याची ही बॉटलसुद्धा नेऊन देतो, चालेल ना गं तन्वी? मला नाटक करावं तर लागेल, आता काय करू मग? तेव्हा Priya म्हणते, हो ते तर करावंच लागेल रे तुला. बिचारा माझा अर्जुन, तुला प्रेमाचं नाटक करताना खूप त्रास होतो का रे? तेव्हा तो आता लगेच म्हणतो की हो, मला खूप त्रास होतो. तेव्हा Priya म्हणते, काही हरकत नाही, जाऊ देत, करावं तर लागेल ना. पण अर्जुन म्हणतो, मी एवढी बॉटल नेऊन देतो आता. ती म्हणते, राहू देत, अरे मलाही तिच्या तब्येतीची विचारपूस करायची आहे, मीच तिला पाण्याची बॉटल नेऊन देते. त्यावेळी आता अर्जुन मनातल्या मनात विचार करतो, बापरे, ही जर पाण्याची बॉटल घेऊन गेली तर मग मिसेस सायलींना खूप वाईट वाटेल आणि जर ही काही वेडवाकडं बोलली त्यांना तर त्यांना हर्ट पण होईल. पण काय जर आत्ता हिला विरोध केला तर ती लगेच माझ्यावर संशय घेईल, त्या कारणाने नकोच असं म्हणून अर्जुन आता तिला म्हणतो की बरं ठीक आहे, जा पाण्याची बॉटल घेऊन. मग ती आता त्याच्या हातातून ती बॉटल ओढूनच घेते. तेव्हा अर्जुन म्हणतो, तुला सांगू का, मला ही मिसेस सायलीचं तोंड बघायची सुद्धा इच्छा नाही आहे. मग आता ती म्हणते, बापरे माझा अर्जुन असं म्हणून ती त्याचे गाल पकडू लागते. तेव्हा तो म्हणतो की अगं थांब थांब तन्वी, पण तू सुद्धा जास्त वेळ थांबू नको हा, कारण तुला ती काही जर बोलली तर मला नाही सहन होणार. तेव्हा Priya म्हणते, किती काळजी करतोस रे तू अर्जुन माझी, म्हणूनच मला तू खूप आवडतोस असं म्हणून ती आता लगेच पाण्याची बॉटल घेऊन जायला निघते. तर अर्जुन म्हणतो, मला ही सिनियरची भेट घ्यायची आहे, मी जातो त्याच्या रूममध्ये. तर आता Priya ही जिन्याने वर चाललेली असते, sayali आता तेथेच उभी असते. तेव्हा आता sayali म्हणते की काय गं Priya, तू माझी काळजी करतेस म्हणून तू मला पाणी घेऊन आली का? त्यावेळी Priya रागातच आता सायलीकडे पाहू लागते. त्यावेळी आता हीच काळजी जर जिन्यातून ढकलून देताना दाखवली असती तर ही वेळ आलीच नसती असं म्हणून sayali आता तिला चांगलीच झापते. प्रियाला आता भीती वाटू लागते. मग आता sayali म्हणते, हे बघ, तुला काय वाटलं माझ्या लक्षात नाही असं नाही का?
पण माझ्या सगळ्या गोष्टी लक्षात आहेत. तेव्हा Priya म्हणते, जास्त शहाणपणा करू नकोस, तुला जर सर्वांना सांगायचं असलं ना तर तू कधीच सांगितलं असतंस. तेव्हा sayali म्हणते की हो, मी अजून कुणालाही सांगितलं नाही आहे हे खरं आहे, पण तुझी दया येते म्हणून नाही, मला माझ्या माणसांची काळजी वाटते ना म्हणून मी कुणाला सांगितलं नाही आहे. रविराज काकांना जर समजलं ना तू मला ढकलून दिला आहे तर त्यांना खरंच खूप मोठा धक्का बसेल. आणि Pratima आत्यांनी तर अजूनही तुझी मुलगी म्हणून स्वीकारलं सुद्धा नाहीये. त्यांना तू काय वागली ते समजलं तर त्या आणखीच तुझ्यापासून दूर जातील. पूर्णा आजी आणि आईबाबा यांनी हे कसं सहन करायचं की तू कोणत्या थराला गेली आहेस. तेव्हा Priya आता उद्धटपणानेच म्हणते की काय गं, किती बोलतीयस तू, मला अजिबात ऐकून घ्यायचं नाही आहे. मग sayali रागातच म्हणते, हे बघ Priya, तुला ऐकून घ्यावंच लागेल, कारण घरच्यांना मी कधीही कोणत्याही क्षणी सांगू शकते. त्यांना जो अपघात वाटतोय ना तो अपघात नाही, तर मुद्दाम तू घडवून आणलेलं हे कारस्थान आहे. अगं तू स्वार्थी आणि उद्धट होती हे मला अगोदरपासून माहीत होतं, परंतु तू एखाद्याच्या जीवावर उठू शकते ना हे मला आत्ता समजलंय. तेव्हा Priya आता मध्ये काहीतरी बोलत असते, तेव्हा sayali आता तिला धमकीच देते, माझं अजूनही बोलून झालेलं नाहीये Priya. मग आता sayali ही रागातच तिला म्हणते, Priya हे बघ, मी भाबडी असेल परंतु तुला वाटते ना तेवढी मी बावळट नाहीये. अगं तुझ्या बाबतीमध्ये मी खूप मोठा समजूतदारपणा दाखवला, परंतु तीच माझी सर्वात मोठी चूक ठरली. तुला प्रेमाची आणि मायेची भाषा कळतच नाहीये हे मला माहीत आहे, परंतु आता तुझ्याशी मी त्याच भाषेत बोलणार जी भाषा तुला कळते. असं म्हणून sayali आता लगेच तिला ढकलते आणि पटकन तिचा हात देखील पकडते. याला वाटतं मी पडते की काय म्हणून ती खूपच घाबरते आणि स्वतःचा जीव वाचवण्यासाठी सायलीकडे विनवण्या करू लागते. तेव्हा sayali म्हणते, समजलं का आता मला ढकलून देताना कसं मला वेदना होत असतील. जेव्हा माणूस गटांगळ्या खात खाली जातो तेव्हा त्याला त्याचं प्रेम आठवतं. घरातील सर्व माणसं, प्रेमाची माणसं ही नजरेसमोरून अशी अचानक एका क्षणी जातात. तेव्हा आता Priya खूपच जोराजोरात ओरडू लागते. या विचाराने sayali पटकन तिला ओढते. प्रियाच्या जीवात जीव येतो. ती आता पूर्णपणे घाबरलेली असते, कारण सायलीने तसं तिच्या बाबतीत केलेलंच असतं. हे बघ Priya, तुझ्या भाषेत कितीही मला बोलायची इच्छा झाली ना तरीही मी नाही बोलू शकत. जा, मी तुला माफ केलंय असं रागातच sayali म्हणते. पण एक गोष्ट लक्षात ठेव, मला घरच्यांना याबद्दल कधीही सांगण्याची इच्छा होऊ शकते की हा अपघात नव्हता, प्रियाने मला ढकललं होतं. दुसरीकडे अर्जुन रविराजच्या रूममध्ये गेलेला असतो तेव्हा प्रतिमावर हल्ला झाल्याचं तो आता सांगतो. मग आता रविराजला मोठा धक्काच बसतो. तो म्हणतो, काय अर्जुन, अरे मला सांगितलं का नाहीस बाळा? अर्जुन म्हणतो, मी कसं सांगणार होतो, कारण सिच्युएशन तशी होती का, sayali इथे क्रिटिकल सिच्युएशनमध्ये होती. तेव्हा रविराज म्हणतो, हो ठीक आहे, परंतु अरे माझ्या Pratima ला काही झालं असतं तर मी काय केलं असतं? आता पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंटसुद्धा करायला हवी. अर्जुन म्हणतो, मी कंप्लेंटसुद्धा करून आलो आहे. इन्स्पेक्टर तावडे आहेत ना, त्या तिघांचा शोध घेत आहेत आणि घेण्यास सुरुवातसुद्धा केली आहे. तेव्हा रविराज म्हणतो, आत्ता या क्षणी मी गप्प बसणार नाही आहे. मला असं वाटतंय 20-22 वर्षांपूर्वी आमचा जो अपघात झाला होता त्याच्याशी काहीतरी संबंध असेल या हल्ल्याचा. अर्जुन म्हणतो, हॉट म्हणजे असं कसं म्हणू शकतोस तू सिनियर? रविराज म्हणतो, तुला माहिती आहे का आमचा अपघात ज्या माणसाने घडवून आणला, ज्या ट्रक ड्रायव्हरने, तो ट्रक ड्रायव्हर मला भेटला होता आणि त्याने सांगितलं की मी हा अपघात मुद्दाम घडवून आणला होता. आमच्या तिघांच्या जीवाला तेव्हाही धोका होता आणि आत्ताही आहे. मला सर्वात जास्त आता काळजी घ्यायला हवी अर्जुन, पण मी तुला सांगतो आता गप्प बसणार नाही. जो कोणी त्या ट्रक ड्रायव्हरचा सूत्रधार होता ना मेन, त्याला मी काहीही झालं तरी शोधून काढणार म्हणजे काढणारच. आता अर्जुनला समजतं तो ॲक्सिडेंट नव्हताच, कुणीतरी मुद्दाम घडवून आणलेलं हे कारस्थान होतं. त्या ॲक्सिडेंटमध्येच Pratima आत्याची अशी अवस्था झाली आणि तेव्हापासून ती गायब झाली. सगळं घर अस्ताव्यस्त झालं. तेव्हा अर्जुनला आता रविराज म्हणतो की काळजी करू नको सिनियर, मी तुझ्या नेहमी बरोबर असेन. त्यावेळी आता त्या माणसाला कसं शोधायचं हे मी तुला सांगतो अर्जुन, त्या माणसापर्यंत आपण पोहोचूच शकतो असं आता रविराज म्हणतो. तेव्हा काय करायचं असं अर्जुन विचारतो. रविराज आता मनातल्या मनात काहीतरी विचार करत असतो. इकडे आता कल्पना आणि त्याचबरोबर विमल या दोघीही स्वयंपाक बनवत असतात. कल्पना मदत करत असते. विमल म्हणते, नको ना वहिनी, मी करते आहो सगळं. पूर्णा आजी, अस्मिता आणि प्रताप हे तिघेही तिथे डायनिंग टेबलवर बसलेले असतात. त्यावेळी ते तिघेही त्या दोघींकडे पाहू लागतात. मग आता विमल म्हणते, मसाल्यांचा डबा कुठे आहे काय माहीत, असं म्हणून ती शोधू लागते. त्याचवेळी sayali तेथे येते आणि म्हणते की गॅसच्या खाली जो कप्पा आहे ना, त्या कप्प्यामध्ये आहे. आता सायलीला पाहता सर्वांना आनंद होतो, पण पूर्णा आजी म्हणतात की अगं sayali, तुला कुणी सांगितलं होतं इकडे यायला, तू कशाला आलीस सांग बरं अगोदर. मग आता sayali म्हणते, हे सुद्धा मला अजिबात बेडवरून खाली उतरू देत नाही आहे, मला ना सारखं बसून आणि आराम करून कंटाळा येतो अहो पूर्ण आजी. तेवढ्यातच रविराज आणि अर्जुन हे दोघेही तेथे येतात. तेथे आल्यानंतर आता sayali अर्जुनला घाबरते आणि पटकन कल्पना व विमलच्या पाठीमागे लपून बसते. आता अर्जुनने हे स्पष्टपणे पाहिलेलं असतं, तेव्हा तो म्हणतो, बायको बायको जरा बाहेर येतेस का? तेव्हा sayali आता बाहेर येतच नाही. कल्पना विमल मात्र हसू लागतात. मग आता अर्जुन म्हणतो, बायको मी तुला पाहिलं, ये ग बाहेर. तेव्हा sayali आता पटकन तेथे उठते. मग आता ती म्हणते, सॉरी मी इकडे आले. अर्जुन म्हणतो, तुला काय सांगितलं होतं? तेव्हा रविराज आता हसतो. ती sayali म्हणते की मला काम केल्याशिवाय नाही चैन पडत एका रूममध्ये बसून. मग आता रविराज म्हणतो, sayali हे बघ, कुणाचं तुझ्याकडे काम नसेल ना तरीही माझं तुझ्याकडे एक खूप महत्त्वाचं काम आहे, तू तेवढं Pratima ला बोलावून आणतेस का? मग आता सर्वजण विचारतात का बरं? रविराज म्हणतो तिला अगोदर येऊ देत, मग सर्वांना समजेलच मला काय म्हणायचं आहे ते. तेव्हा ठीक आहे असं sayali म्हणते. तर आता Priya खूपच घाबरते. प्रताप म्हणतो, रविराज अरे तू तिला काही पण प्रश्न विचारशील आणि ती बिचारी अपसेट होईल, तेव्हा ती अपसेट न व्हावी यासाठी मी सर्वांसमोरच विचारणार आहे प्रश्न तिला, असं रविराज म्हणतो. ठीक आहे, तुमचं असं म्हणणं असेल तर अर्जुन प्रश्न विचारेल, चालेल ना अर्जुन? मग अर्जुन आता हो असं म्हणतो. तेव्हा Priya आता मनातल्या मनात विचार करू लागते, बापरे कोणता प्रश्न असेल? अरे अर्जुन कोणता प्रश्न आहे ते तरी सांग, इथे मला भीती वाटायला लागली, यांना माझ्याबद्दल काही कळलं आहे का, असंही ती मनात विचार करू लागते. इकडे sayali ही Pratima ला घेऊन आता सर्वांसमोर येते. Pratima जरा घाबरलेलीच असते. तेव्हा अर्जुन म्हणतो, Pratima ते ये ना, अगं इथे माझ्याजवळ बस. तेव्हा sayali इथे आहे ना असं ती खुणावून विचारते. मग आता हो sayali तुझ्याबरोबर इथेच असेल, तू काळजी करू नकोस ग Pratima आत्या, असं आता अर्जुन म्हणतो. Pratima आता तेथे सर्वांसोबत बसते. मग आता अर्जुन म्हणतो, Pratima आत्या मला एका प्रश्नाचं उत्तर दे, तू सायलीला पाहण्यासाठीच घराबाहेर पडली होती बरोबर ना? मग तुला कुणी सांगितलं की sayali हॉस्पिटलमध्ये आहे म्हणून, की अस्मिता ताईने सांगितलं? तेव्हा अस्मिता म्हणते, अर्जुन माझ्यावर उगीच आरोप करू नको हा, मी कुणाला काही सांगितलं नाही बाबा. तेव्हा Pratima आता काही सांगत नाही. तेव्हा रविराज विचारतो, Pratima अगं तुला कुणी सांगितलं सांग ना. तेव्हा आता सगळं काही Pratima ला आठवू लागतं की नक्की मला कुणी सांगितलं होतं. ती ते आठवते आणि लगेच Priya कडे बोट करते. आता Priya खूपच घाबरते आणि सर्वजण रागातच आता Priya कडे पाहू लागतात. मग आता Priya मागे पाहते कुणी आहे की नाही, परंतु कुणीही नसतं. Pratima ने बरोबर सांगितलं असतं की Priya नेच मला सांगितलं होतं. मग आता पूर्णाजींना खूपच राग येतो. तेव्हा त्या म्हणतात, तन्वी तुला सांगायची काही गरज होती का, असं रागातच त्या जेव्हा म्हणतात तेव्हा अर्जुन हसतच म्हणतो, पूर्णा आजी अगं थांब जरा. मग आता असं म्हणून तो पूर्णा आजींना शांत करतो आणि Pratima आत्यांना म्हणतो की तुम्हाला जायचं आहे का तुमच्या रूममध्ये? Thank you हां तुम्ही या प्रश्नाचं उत्तर दिल्याबद्दल. मग आता Pratima हो असं म्हणते आणि रूममध्ये जाते. तेथून गेल्यानंतर पूर्णाजी या खूपच चिडतात आणि म्हणतात, तन्वी आता अगोदर पुढे ये. तेव्हा आता Priya ही घाबरतच पुढे येते. तर पूर्णाजी या खूपच चिडलेल्या असतात. त्या म्हणतात, मी बजावून सांगितलं होतं तुला आणि अस्मिताला की Pratima ला याबद्दल काही कळता कामा नये, ती एकटी घराबाहेर पडली होती, तुला काही वाटतं की नाही?
मग आता सायलीला धक्का बसतो. ती विचारते, काय Pratima त्या एकट्या घराबाहेर पडल्या होत्या? त्यावेळी रागातच ती प्रियाकडे पाहू लागते. मग चैतन्य म्हणतो, हो एकट्याच पडल्या होत्या घराबाहेर, तर मी आणि अर्जुनने Pratima आत्याला हॉस्पिटलमध्ये आणलं. तेव्हा रविराज म्हणतो, तन्वी मी तुला सांगितलं होतं ना की कुणाला काही सांगायचं नाही म्हणून, आणि प्रतिमाला तर नाहीच नाही. तेव्हा ती म्हणते, अहो बाबा मला माफ करा, परंतु मला खरंच माहीत नव्हतं की आईला ही गोष्ट सांगायची नाहीये. त्यानंतर पूर्णाजी म्हणतात, मी अस्मिताला बजावून सांगितलं होतं की तन्वीला सुद्धा ही गोष्ट सांग, त्यावेळी मला अस्मिताने काही सांगितलंच नाही असं म्हणून Priya आता डाव पलटवते. तेव्हा अस्मिताला आता काहीच बोलता येत नाही. Priya सारखीच बोलू लागते की नाही सांगितलं ना, नाही सांगितलं ना. अस्मिताच आता सर्वांच्या नजरेसमोर पडते. त्यानंतर रडण्याचं नाटक करत आता Priya म्हणते, मला सायलीची खूप काळजी लागली होती, म्हणूनच आईसमोर मला मन मोकळं करावं लागलं आणि जेव्हा मी आईला ही गोष्ट सांगत होते तेव्हा मला असं खरंच वाटलं नाही की मी काहीतरी चुकीचं करतीये. माझी आई घरातून निघून जावी यासाठी मी मुद्दाम काहीतरी करेन का, सांगा ना बाबा. मी इतकी वर्षे अनाथ म्हणून वाढले, मग माझ्या आईशी मला बोलावं वाटलं, हा खूप मोठा गुन्हा झाला का माझा, असं म्हणून ती आता नाटकं करत रडू लागते. तेव्हा रविराज उठतो आणि म्हणतो, कसं आहे ना राजा, हे बघ आम्ही काळजीपोटी बोललो, बाकी काही नाही, तू एवढं मनाला वाईट वाटून घेऊ नकोस. आता रविराजने असं सांत्वन केल्यानंतर मला लगेच सिंपती मिळते. तेव्हा अस्मिता आता म्हणते की हे सगळं ना या सायलीमुळेच झालं आहे, ती जर जिन्यावरून पडली नसती तर एवढा मोठा ड्रामा झालाच नसता. कल्पना म्हणते, तू असा आरोप करतीये जसं काय सायलीने हे सगळं मुद्दामच केलंय आणि मुद्दामच स्वतःला पाडून घेतलंय. मग आता ती म्हणते, असं नाहीये, परंतु त्या दहीहंडीच्या कार्यक्रमामध्ये Pratima आत्याला काही झालं असतं, कुणी धक्काबुक्की केली असती तर केवढ्यात पडलं असतं, सांग ना तूच. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये sayali म्हणते, Pratima आत्यांवर जीवघेणा हल्ला झाला होता, तुम्ही मला एका शब्दाने सुद्धा सांगितलं नाही. अर्जुन म्हणतो, कसं सांगणार होतो, अहो जर तुम्हाला काही झालं असतं हे सांगून जर धक्का बसला असता तर मी काय केलं असतं, सर्वात अगोदर माझा जीव गेला असता, असं म्हणून तो सायलीवरचं प्रेम व्यक्त करतो. sayali त्याच्याकडे पाहतच राहते. तर दुसरीकडे Priya ही आता नागराज आणि महिपतकडे येते. तेव्हा ती आता त्या दोघांवर खूपच ओरडते. तेव्हा तू तुझं फक्त काम कर असं साक्षी म्हणते. तेव्हा Priya म्हणते, मी तर माझं काम करणारच आहे, तेव्हा तू काय करणार आहेस असं आता महिपत विचारतो. तेव्हा त्या सायलीला मी झोपेच्या गोळ्या खायला देणार आहे असं आता Priya म्हणते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.